माझा driver असेल त्याच्या वैयक्तिक जीवनाशी माझा संबंधित नाही. माझ्याकडे तो driver आहे, आल्यावर त्यांनी गाडी चालवायची, सकाळी घेऊन जायचं, संध्याकाळी घरी आणायचं. वैयक्तिक लाईफमध्ये, वैयक्तिक जीवनामध्ये आमचा काय संबंध येणार आहे? आमच्याकडे पी ए असतील, अनेक कामाला लोक असतील, त्यांनी आमचं जेवढं काम आहे तेवढं काम करावं, बाकी त्यांच्या वैयक्तिक जीवनाशी आमचा संबंधित नाही. आता लोकप्रतिनिधी म्हणल्यावर आम्ही दिवसभर आमच्यासोबत कोणी फोटो काढतो, त्यांनी चोऱ्या केलेल्या असते, मग आता चोऱ्या आम्ही करायला सांगितले, कोणी हाणामारी केसमध्ये गुंततं, त्या हाणामारी केस आम्ही करायला सांगितले का? आपण राजकारणात आहे म्हणून आमच्यावर आरोप करण्याचं काम चालतं. तो driver आहे, त्या driver च्या वैयक्तिक जीवनाशी माझा काही संबंध आहे? त्याची कुठली जागा असेल, त्यांनी कोणता hibanama केला, याशी आमचा कुठलाही मात्र संबंधित नाही.
हे नेमकं प्रकरण काय आहे आणि संदीपान भुमरे यांचा याच्याशी काय संबंध आहे, आपण पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. निजामांचे पंतप्रधान salar jung यांची जमीन संदीपान भुमरेंच्या driver च्या नावावरती करण्यात आलेली आहे. sambhajinagar च्या अमरप्रीत हॉटेलजवळ तीन एकरांची मोकळी जमीन आहे. जमिनीची आखीव पत्रिका आणि ताबा चैनमल कोठारी आणि त्यांच्या वारसांकडे आहे. दोन हजार पंधरा सोळाला सालार जंगचे mir mahmood ali khan यांच्याकडनं मुजाहिद खानांना कागदपत्र देण्यात आलेली होती. खान यांना सौदे चिठ्ठी आणि आपसी समझोता पत्र आणि कधीही रद्द न होणारे सर्वाधिकार बहाल करण्यात आले. खान यांचे आखीव पुस्तिकेतल्या बदलासाठी जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेखांकडे त्यांनी अपील केलं. आखीव पत्रिकेमध्ये कोठारींचं नाव काढून mir mahmood ali khan यांचं नाव लावण्यासाठी अपील करण्यात आलं होतं. अपिलानंतर advocate muzahid khan यांच्या बाजूने आदेश देण्यात आला. आदेशांना चेनमाल कोठारींकडनं उपसंचालक भूमी अभिलेख यांच्या पुढे आव्हान. उपसंचालकांचाही advocate muzahid khan यांच्या बाजूने निर्णय. कोठारींची महसूल मंत्र्यांकडे धाव, पण तिथेही advocate muzahid khan यांच्या बाजूने निर्णय देण्यात आला. खान यांच्या नावे आखीव पत्रिका तयार झाल्यानंतर संदीपान भुमरे आणि vilas bhumreंची एंट्री झाली. खान यांच्याकडनं भुमरेंचे वाहनचालक javed rasool यांच्या बाजूने hibanama अर्थात बक्षीसपत्र. javed rasool यांच्याकडनं ॲडव्होकेट मुजाहिद खानांना संबंधित जमिनीवरती जाण्यास मनाई करण्यात आली. संदीपान भुमरे आणि vilas bhumreंची mir mahmood ali khan यांना धमकी सुद्धा असल्याचं कळतंय. दोन हजार तेवीस मध्ये ॲडव्होकेट